नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, काय मग परवाचा भारत पाकिस्तान सामना पाहिला काय? मी पाहिला आणि सर्वांचा मनपूर्वक अभिनंदन ह्या विजयासाठी, कारण गेले वर्षभर ह्या चॅम्पियन्स ट्रॉफीची चर्चा होत होती आणि भारत पाकिस्तानमध्ये खेळणार नाही खेळणार, तिकडच्या लोकांना वाटत होतं भारताने इकडे खेळायला यावं, कारण भारताच्या क्रिकेटच्या या चॅम्पियन्स ट्रॉफीमधल्या सहभागावर सगळे आर्थिक गणितं अवलंबून होती. पाकिस्तानने यासाठी खर्चही खूप केला होता, परंतु भारताने खेळायला जायला नकार दर्शवल्यानंतर मग भारताचे सामने दुबईमध्ये खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ह्या सामन्याची उत्सुकता जगभरातल्या क्रिकेट शौकीनांना लागली होती. अपेक्षेप्रमाणे हा सामना भारतानं जिंकला, विराटनं शतक साजरं केलं वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. परवाचा सामना खूप छान झाला, परंतु एक पूर्वी जो भारत पाकिस्तान सामन्यामध्ये जो एक थरार असायचा तो थरार ह्या वेळेला अलीकडे काही वर्षामध्ये बघायला मिळत नाही, कारण पाकिस्तानचा संघ एकदम पाणी कमचाय झालेला आहे. म्हणजे त्याला पहिल्यासारखं आक्रमकता राहिली नाही किंवा काही नाही आहे. पूर्वीचा जो पाकिस्तानचा संघ होता तो आक्रमक होता आणि त्यामुळं भारत पाकिस्तानचे सामने अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत रंगायचे. तसे अलीकडे होत नाही आहेत, एकतर्फी मॅचेस होतात. फक्त भारतनं पाकिस्तानला हरवलं एवढंच काय ते समाधान आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकतं. तर असेच काही क्रिकेटच्या गिम गमती जमती आहेत ज्या पूर्वीपासून मी मी स्वतः क्रिकेट खेळलेलो आहे आणि क्रिकेटचं शौकीन आहे आणि पूर्वीच्या ज्या काही गमती जमती आहेत भारत पाकिस्तान सामन्यामधल्या त्या तुमच्याशी शेअर कराव्यात म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे भारत जिंकला पण तो पूर्वीसारखा थरार नाही. मित्रांनो, ह्या ज्या गमती जमती आहेत क्रिकेटच्या, मी नव्वदच्या दशकामध्ये साधारण त्यावेळेला आम्ही कॉलेजला होतो आणि कॉलेजला असताना त्यावेळेला मी क्रिकेट खेळत होतो आणि त्यावेळेला जे मॅचेस व्हायच्या म्हणजे ते अगदी टेस्ट मॅच असो, ट्वेंटी नव्हता त्यावेळेला, ट्वेंटी ट्वेंटी फॉर्मॅट नव्हता, परंतु वन डे क्रिकेट असतो, अगदी एक एक बॉल आम्ही बघायचो आणि मग त्यावेळेला ते एक वेगळंच वातावरण असायचं, वेगळी लगबग असायची. एकतर आपण परदेश दौऱ्यावर गेलेलो असायचो किंवा परदेशी कुठले तरी संघ आपल्याकडे आलेले असायचे आणि उन्हाळ्यामध्ये एकतर ग्राउंडवर जाऊन क्रिकेट खेळणे किंवा टी व्हीला क्रिकेटच्या मॅचेस बघणे हा आमचा मु मुख्य प प्रोग्राम असायचा. तर त्यावेळचे जे नव्वदच्या दशकामध्ये भारत पाकिस्तान सामने म्हणजे एक प्रकारचं युद्ध असायचं. युद्ध म्हणजे जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये भारत पाकिस्तान जर सामना असेल ना तर त्याचे पडसाद अख्खे जगभर उमटायचे. पण सगळ्यात जास्त जे तणाव असायचा ना तो भारत पाकिस्तानमध्ये असायचा. प्रचंड प्रचंड तणाव असायचा आणि म्हणजे ब तुम्ही विचार करा की इतका तणाव असायचा की ह्या भारत पाकिस्तान सामना असेल त्यावेळेला भारतातल्या आणि पाकिस्तानमधल्या काही प्रमुख शहरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केलेला असायचा. इतकी त्यावेळेला उत्सुकता लागून राहिलेली असायची आणि इतकं तणाव असायचा प्रचंड दोन्हीकडे. आणि त्या आणि विशेष म्हणजे त्यावेळेला आत्ताच्यासारखा उतावळा मीडिया नव्हता.
काड्या करणारा किंवा आगीत तेल ओतणारा असा मीडिया नव्हता, तरीसुद्धा तो थरार जाणवायचा. आणि ती दाहकता जी आहे ना किंवा ती एक दहशत आहे ना, ती ती वातावरणामध्ये सुद्धा जाणवून यायची. म्हणजे क्रिकेट स्टेडियममध्ये असेल किंवा खेळपट्टीवर तर असेलच, परंतु ती एक जी दहशत म्हणा किंवा एक तणावाचं वातावरण जे आहे ना, ते त्यावेळेला सुद्धा ते जाणवून यायचं. म्हणजे ते फक्त स्टेडियममध्ये किंवा त्या खेळपट्टीवर नाही, तर भारत पाकिस्तान पूर्ण देशामध्ये ते जाणवायचं. आणि ज्या वेळेला भारत पाकिस्तान मॅच असेल ना, त्यावेळेला तुम्हाला रस्त्यावर एक गाडी दिसणार नाही का एक माणूस फिरताना दिसणार नाही. म्हणजे अगदी ऑफिसेसला दांडी मारून लोक मॅच बघत बसणं पसंत करायचे, इतकं ते म्हणजे हे. आम्ही तर त्या काळामध्ये लाईट पण जायची, त्यामुळं आमची तर एवढी लगबग असायची की ते उजेड बाहेरून येऊ नये म्हणूनसाठी ते त्यावेळेला काय खिडक्यांना पडदे वगैरे नसायचे, ते आम्ही बेडशीट वगैरे असे लावून ते झाकून ठेवायचो, अंधार करायचो. परत लाईट गेली तर काय ऐनवेळी प्रॉब्लेम नको म्हणून ते जनरेटरमध्ये पेट्रोल रॉकेल ओतून ठेवायचो. ऐनवेळी ते जनरेटर नाही चालू झाला तर जी लगबग व्हायची, जे स्ट्रेस यायचा तो भागच वेगळा. हे आताच्या पिढीतल्या लोकांना म्हणजे मुलांना अनुभवायला पण मिळत नाही आहे. परंतु आणि तो तो जो एक थरार असायचा ना, त्याचा व्यापक परिणाम सगळ्या गोष्टीवर व्हायचा. म्हणजे भारत पाकिस्तान हे पारंपरिक शत्रू, आणि त्या भारत पाकिस्तान मॅचचा इतका तणाव किंवा इतका परिणाम पूर्ण दो दोन्ही देशामध्ये व्हायचा, तर ते देशामध्येच नाही तर त्या दोन्ही देशांच्या सीमेवर सुद्धा तणाव असायचा. सीमेवर सुद्धा म्हणजे मॅच झाली समजा, त्याच्यामध्ये पाकिस्तान जिंकला तर आनंदाच्या भरात पाकिस्तानी सैन्याकडून भारतीय सैनिका सैनिकांच्यावर गोळीबार व्हायचा, आणि पाकिस्तान हारला तर दुःखामध्ये किंवा रागामध्ये ते लोक येऊन उकळी तोफांचा मारा करायचे. म्हणजे भारत पाकिस्तान सीमेवर चकमकी व्हायची अक्षरशः ह्या मॅचेसमुळं. इतकं म्हणजे ते त्यावेळेला ते तणावाचं वातावरण असायचं. स्टेडियममध्ये मैदानात प्रचंड तणाव असायचा. हे तुम्हाला कल्पना नाही, काही मॅचेस अशा झालेत भारत पाकिस्तानमधल्या की शेवटच्या बॉलपर्यंत ह्या मॅचेस रंगलेल्या आहेत आणि कोण जिंकेल कोण हारेल शेवटपर्यंत कळायचं नाही. तर इतका ताण आलेला आहे ना की काही क्रिकेट शौकीनांना तो ताण सहन न झाल्यामुळं भारत पाकिस्तानमधले काही क्रिकेट शौकीन अक्षरशः अटॅक येऊन गेलेत. That is fact. माहिती घेऊन बघा तुम्ही. आणि त्यावेळेचा तो पाकिस्तानचा संघ पण जबरदस्त असायचा हो, म्हणजे एवढी आक्रमकता असायची ठासून भरलेली त्यांच्यामध्ये, आणि इकडे भारतीय संघामध्ये पण प्रचंड आक्रमकता असायची. पण तरी एक कबूल करावं लागेल की त्या काळामध्ये जे भारत पाकिस्तान सामने व्हायचे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण पाकिस्तानकडून हारलेलो आहे. त्यावेळेला पाकिस्तानची बाजू वरचढ होती, कारण त्यांच्याकडे खेळाडू पण तसेच होते. त्यांचा बॉलिंग अटॅक जबरदस्त होता. त्याच्यामध्ये वासिम अक्रम होता, वकार युनुस होता, मुश्ताक अहमद होता, सकलेन मुश्ताक मुश्ताक होता, आकिब जावेद होता. हे हे आकिब बा बॅटिंगमध्ये परत इकडे इंजमाम उल हक होता, स सईद अनवर होता, सलीम मलिक होता, जावेद मियाँदाद होता. ही जी तगडी बॅटिंग ऑर्डर आणि बॉलिंग ऑर्डर पण तगडी होती. त्याच्यामुळं त्यांच्या बॉलिंगसमोर ना आपल्या बॅट्समनचा टिकाव लागायचा नाही. मग कुठंतरी एखादा सचिन तेंडुलकरवर आपला पूर्ण संघ डिपेंड असायचा. मग सचिनची विकेट गेली की त्याच्या मागोमाग गळती लागायची.
असा तो प्रकार त्यावेळेला बऱ्याच वेळेला व्हायचा. परंतु खुन्नस मात्र प्रचंड असायची, खुन्नस जबरदस्त असायची. म्हणजे तुम्हाला सांगतो की काही म्हणजे मला मॅचेस आठवतात की त्याच्यामध्ये भारत म्हणजे भारत पाकिस्तान ची खेळाडूंच्यामध्ये जी एवढी खुन्नस असायची ना की ते म्हणजे एकमेकाला अगदी शिव्या घालणे, एकमेकाला उलटसुलट बोलणे, एकमेकावर धावून जाणे इतपत सुद्धा प्रकार घडलेले आहेत. म्हणजे मला आठवतं की एका भारत पाकिस्तान मॅच दरम्यान आमिर सोहेल हा भारतीय गोलंदाजांची धो धो धुलाई करत होता आणि वेंकटेश प्रसादला सुद्धा असे लागोपाठ एक दोन चौकार मारले आणि काहीतरी बोलला होता त्याला. त्याच्यानंतर प्रसादचे जे डोकं फिरलं त्यानं एक असा स्लोअर वन टाकला आणि आमिर सोहेलला त्यावेळेला त्रिफळाचित केलं होतं, त्याच्यात दांड्या उडवल्या होत्या. त्याच्यानंतर वेंकटेश प्रसादनं त्याला बाहेर जायची खूण केली होती. त्यावेळेला त्या दोघांमध्ये थोडंसं तणावाचं वातावरण झालं होतं. त्याच्यानंतर एक सामना मला आठवतोय की नवज्योत सिंग सिद्धू हा बॅटिंग करत होता, त्यावेळेला आमिर सोहेल त्याला काहीतरी बोलला. खूप तणावाचं वातावरण होतं, म्हणजे वकार युनुस, वासिम अक्रम अक्षरशः आग ओकत होते आणि जोडीला अजून आकिब जावेद होता. त्यामुळं त्या पिचवर बॅटिंग करणं इतकं अवघड होऊन बसलं होतं आणि आमिर सोहेल अशातच काहीतरी बोलला. तर सिद्धू म्हणजे एकदम उलट्या डोक्याचा माणूस, ज्या वेळेला बोलला त्यावेळेला सिद्धू त्याच्या अक्षरशः अंगावर धावून गेला होता, बॅट घेऊन त्याच्या पाठीमागे लागला होता. त्याच्या अपोजिट साईडला सचिन तेंडुलकर खेळत असल्यामुळं सचिन तेंडुलकर नॉन स्ट्राईक एंडला सचिन तेंडुलकर होता. सचिन तेंडुलकर आणि पंचांनी मध्यस्थी करून तो वाद सोडवला, नाहीतर तिथे आमिर सोहेलच्या डोक्यात बॅट घातलीच असती सिद्धूनं, अशी परिस्थिती त्यावेळेला निर्माण झाली होती. त्याच्यानंतर मला आठवते वर्ल्ड कपमधली एक मॅच होती, त्याच्यामध्ये अक्षरशः आपले बॉलर्स जावेद मियाँदाद बॅटिंग करत होता आणि आपल्या बॉलर्सनी इतकं घेरलं होतं जावेद मियाँदादला, अक्षरशः जावेदला मामा बनवून टाकला होता. आणि त्या मॅचमध्ये जावेदला रन्सच होत नव्हत्या आणि भारतीय खेळाडूंनी काय असा प्लॅन केला होता, परंतु त्याला आउटही करायचं नाही आणि त्याला रनही काढून द्यायचं नाहीत. आणि एकतर उन्हानं, ऊन प्रखर ऊन होतं त्यावेळेला, त्या उन्हानं एकतर तो वैतागला होता, तापला होता जाम आणि रन्स होत नव्हत्या, धड विकेट पण त्याची पडत नव्हती. म्हणजे मला वाटतं काही कॅच तर अक्षरशः मुद्दाम सोडल्यागत सोडले होते भारतीय खेळाडूंनी की तो तो बॉल खातोय ना तर खाऊ देत त्याला. त्यामुळे जावेद मियाँदाद एवढा संतापला होता आणि पाठीमागं किरण मोरे, जरा जावेद मियाँदाद बीट झाला की किरण मोरे उड्या मारायचा आणि अपील करायचा, how's that how's that how's that करून. तर जावेद इतका संतापला, एक तर तो शीघ्रकोपी माणूस, तो इतका वैतागला की त्या किरण मोरेच्या त्या उड्या मारण्यामुळं त्या एका बॉलवर तो बीट झाला आणि किरण मोरेनं जशा उड्या मारल्या जावेदनं परत तसेच माकड उड्या मारून त्या किरण मोरेला खुन्नस दिली होती. आणि त्यावेळेला चांगल्यापैकी वा तणाव निर्माण झाला होता. आणि त्याच्या पुढच्या षटकामध्ये भारताचा वेगवान गोलंदाज जवागल श्रीनाथ हा ज्या वेळेला बॉलिंगला आला, जावेद तापलेलाच होता, तो डिस्टर्ब झाला होता, माइंडली पूर्णपणे डिस्टर्ब झाला होता त्याच्यामुळं. आणि तो एक डिस्टर्ब झाल्यामुळं काय झालं, त्याचं कॉन्सन्ट्रेशन लूज झालं आणि श्रीनाथनं त्याचा एवढा अतिशय सुंदर फायदा उठवला. मला आजही आठवतो श्रीनाथनं जो त्याला यॉर्कर टाकला होता आणि त्याला त्याच्या दांड्या उडवल्या होत्या ना, आजही मला त्या जावेद मियाँदादच्या उड्या आणि श्रीनाथचा यॉर्कर आणि जावेदच्या उडलेल्या दांड्या जशा तशा डोळ्यासमोर दिसतात. म्हणजे त्यावेळेला अशी एकदम जबरदस्त खुन्नस असायची दोन्ही खेळाडूंच्या मध्ये. आणि आता आपण जिंकतोय सातत्यानं पाकिस्तानच्या विरुद्ध, पण त्यावेळचा तो पाकिस्तानचा संघ होता ना, तो वेगळा होता. त्याच्यामध्ये मोठमोठे बॅट्समन होते, बॉलर होते. जसे मी मागाशी बॉलरची नावं सांगितली, बॅट्समन. आणि विशेष काय माहिती आहे का की ही जी आपल्या विरुद्ध चालायचं कोण माहिती आहे का, इंजमाम उल हकने जास्त आपल्या विरुद्ध कधी रन्स केले नाहीत, किंवा वासिम अक्रम, वकार युनिसनं आपल्या विरुद्ध फार कधी विकेट काढल्या नाहीत, किंवा त्यांचा सकलेन मुश्ताकला आपल्या सिद्धूनं यांनी सेहवागनं झोडझोड झोडलेले आहे. परंतु जगाच्या पाठीवर कुठेही न चालणारे, न खेळणारे खेळाडू हे भारताविरुद्ध खेळायचे आणि भारताला अडचणीत आणायचे, ते म्हणजे सईद अनवर सारखे. सईद अनवर बॅटिंगमध्ये इतर कुठल्याही संघाविरुद्ध चालणार नाही, पण भारताविरुद्ध त्याचा परफॉर्मन्स जबरदस्त असायचा. आकिब जावेद हा बॉलर तुम्हाला कुठल्याही इतर देशामध्ये खेळताना क्वचितच तुम्ही बघितला असेल त्याला, पण भारताविरुद्धच्या मॅचमध्ये आकिब जावेद असायचं म्हणजे असायचं. ते अशी त्यावेळची ती तगडी बॅटिंग बॉलिंग ऑर्डर असायची आणि शेवटच्या बॉलपर्यंत ह्या मॅचेस रंगायच्या. पण आता कसं झालं आहे, त्यावेळची पाकिस्तानी टीम म्हणजे एकदम कोल्हापुरी तडका होती. आताची जी पाकिस्तानी टीम आहे, आता परवाच्या पा मॅचमध्ये जर बघितलं, भारतीय खेळाडूंची बॉडी लँग्वेज अशी होती की त्यांना ते पाकिस्तान वगैरे काय वाटत न, त्यांनी बिलकुल दबावच घेतला नव्हता की पाकिस्तान वगैरे. विराटला जर खेळताना बघितलं असेल तर तुम्ही तो बिंदा एकदम बिंदास्त खेळत होता, एकदम बिंदास्त. भारतीय खेळाडूंची जर बॉडी लँग्वेज बघितली तर त्यांनी पाकिस्तानला किस झाड की पत्ती अशा आविर्भावामध्ये ते बघत होते. आणि पाकिस्तानच्या खेळाडूंच्याकडे जर बघितलं जर तुम्ही परवाच्या, तर ते अक्षरशः इतके सुमार दर्जाचे खेळाडू वाटत होते. त्यांच्या बॅ बॅटिंग ऑर्डर असेल, बॉलिंग ऑर्डर असेल, इतके सुमार दर्जाचे, म्हणजे अगदी क्लब क्रिकेट, एखादा क्लब क्रिकेट खेळत असल्यागत वाटत, तो आंतरराष्ट्रीय संघ वाटतच नव्हता, एखादा क्लब क्रिकेट संघ असल्यासारखा वाटत होता. इतकी त्या पाकिस्तानी संघाची. आत्ताचा पाकिस्तानी संघ म्हणजे अक्षरशः डाळ भात आहे, वरण भात पण नाही म्हणता येणार, डाळीचं पाणी आणि भात अशा पद्धतीचा तो ही आहे. परंतु हरकत नाही मित्रांनो, असे काही रंजक किस्से क्रिकेटचे प्रचंड येतं, प्रचंड येतं. आणि ते आजच्या भारत भा परवाच्या भारत पाकिस्तान सामन्यामुळं मला आठवले, म्हणून मी तुमच्याशी शेअर केले मित्रांनो. त्यावेळेला वातावरणच वेगळं असायचं, त्यावेळेला जी एक थ्रिल असायचं किंवा जे एक टेन्स असायचं ना, म्हणजे खेळाडूंनासुद्धा प्रचंड टेन्शन असायचं. म्हणजे चुकून पाकिस्तानी खेळाडू जर त्यावेळेला जर भारताविरुद्ध हरले, त्या पाकिस्तानी प्रेक्षकांचा एक आग्रह असायचा की जगात कुणाकडूनही पराभव पत्करा, पण भारताविरुद्ध पराभव पत्करायचा नाही. आणि भारताविरुद्ध जर पाकिस्तानी टीम हारली ना, तर पाकिस्तानी खेळाडूंना ना घरी जायची वांदे व्हायचे, अक्षरशः घरी जायचे. तर काय काय वेळेला तर अक्षरशः आम्ही असं म्हणजे ऐकले, म्हणजे वासिम अक्रमने एका कबूल पण केलं होतं की आम्ही बुरखे घालून घरी गेलो होतो, बुरखा घालून. म्हणजे इतकी परिस्थिती बेकार. म्हणजे एवढे क्रिकेट शौकीन आपल्याकडे भरपूर आहेत, परंतु एवढा आपल्या खेळाडूंच्यावर दबाव नसतो. पण त्यांच्या इकडे नाही, भारताविरुद्ध हरला ना तर ते त्यांच्या घरावर जाऊन दगडी मारतील, त्यांना धरून मारतील, इतकी ही म्हणजे भारतामध्ये हरून जर ते पाकिस्तानी संघ माघारी जाणार असेल ना, तर तो डायरे डायरेक्ट पाकिस्तानात कधी जायचं नाही. त्यातले काही खेळाडू दुबईला जायचे, तिथं जाऊन काही दिवस राहायचे, कोण ब्रिटनला जाऊन राहायचं आणि थोडंसं आठ पंधरा दिवसांनी मग ते पाकिस्तानात गुपचूप प्रवेश करायचे, ते बुरका घालून. म्हणजे इतकं त्यावेळेला जे पब्लिक पण तसं होतं आणि ते खेळाडूही तसे होते आणि दोन्ही संघांच्या एवढ्या टफ मॅचेस झालेल्या आहेत ना, अलीकडे असं काही थरारच अनुभवायला मिळत नाही भारत पाकिस्तान मॅचमध्ये. आता बा पाकिस्तान विरुद्ध मॅच होती त्यामुळे मी बसलो तरी बघायला, परंतु तो जो थ्रिल होता ना, तो थ्रिल मला परवा काही दिसला नाही. तर मित्रांनो, अशाच काही क्रिकेटच्या गमती जमती सांगायच्या होत्या म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवला, तुमच्यासाठी बनवला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सांगा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.